आता पुढची बातमी. kaanta laga फेम आणि बिग बॉसची स्पर्धक असलेल्या अभिनेत्री शेफाली जरीवालाचा मृत्यू झालाय. काल रात्री अचानक तिची तब्येत बिघडली. तिला अंधेरीतल्या एका रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं, मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलंय. कूपर रुग्णालयात शेफालीचं पोस्टमार्टम करण्यात आलंय आणि तिचा मृतदेह कुटुंबियांकडे सोपवण्यात आलाय. मृत्यूचं नेमकं कारण अजूनही समोर आलेलं नाही. शेफालीच्या घरी शुक्रवारी सत्यनारायण पूजा पार पडली. त्यानंतर संध्याकाळी सहा वाजता ती झोपून उठली. नंतर तिचं बीपी लो झालेलं, त्यानंतर तिला सलाईन लावण्यात आलं. थोड्या वेळाने तिची तब्येत आणखी बिघडली. तिचं बीपी एकदम हाय झालं आणि तिला चक्करही आल्याची माहिती समोर येते. दरम्यान तिला रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी मृत घोषित केलं. शेफाली जरीवाला कोण होती ते पाहूया. पंधरा डिसेंबर एकोणीसशे ब्याऐंशीला तिचा जन्म झाला. कम्प्युटर ॲप्लिकेशनची ती पदवीधर होती. दोन हजार आठच्या बुगी वुगी कार्यक्रमादरम्यान तिने पदार्पण केलं. मॉडेल आणि अभिनेत्री म्हणून अनेक अल्बम्स केले, चित्रपटांमध्येही काम केलं. दोन हजार एकोणीसच्या big boss thirteen या सीझनमध्ये तिने सहभाग घेतलेला. kaanta laga गाण्याने ती प्रसिद्धीच्या झोतात आली. nach baliye पाच आणि nach baliye सात मध्ये तिने सहभाग घेतलेला. बेबी कम ना या वेबसिरीजमध्ये श्रेयस तळपदे सोबत तिने काम केलेलं. शैतानी रस्मे मुझसे शादी करोगी चित्रपटातही तिने भूमिका केलेली होती. म्युझिशियन harmeet singh सोबत दोन हजार चार मध्ये तिचा विवाह झालेला. हरमीत आणि शेफालीचा दोन हजार नऊ मध्ये घटस्फोट झालेला. दोन हजार पंधरा मध्ये parag tyagi सोबत शेफालीने मग लग्न केलं आणि तिचा काल अशा प्रकारे मृत्यू झालेला आहे. कारण अजूनही समोर आलेलं नाहीये. दरम्यान मृत्यूचं खरं कारण अद्याप समोर आलं नसून पोलिसांकडून या प्रकरणी तपास केला जातोय. mumbai पोलीस रात्री एक वाजता शेफाली जरीवालाच्या घरी पोहोचले. त्यानंतर फॉरेन्सिक पथकाकडूनही तपासणी करण्यात येते. घरातील इतर सदस्यांची पोलिसांकडून चौकशी करण्यात आली आहे. याशिवाय शेफालीच्या घरी काम करणाऱ्या तिचा स्वयंपाकी आणि मोलकरणीसह डॉक्टरांचीही चौकशी करण्यात आली आहे. चौकशी दरम्यान अद्याप कुठल्याही वादविवादाची माहिती समोर आलेली नाही. तर शेफालीच्या मृत्यूचं कारण हृदयविकाराचा झटका असल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र शवविच्छेदन अहवालानंतरच तिच्या मृत्यूचं नेमकं कारण हे स्पष्ट होईल.